शाखा घटक दोन यांनी अतिशय चांगली कामगिरी अ, केलेली आहे. गांजा दोन करोड सत्याऐंशी लाख रुपयाचा जवळ पाचशे त्रेपन्न किलो गांजा त्यांनी पकडलेला आहे. त्याच्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड आणि त्यांची पूर्ण टीम, ए सी पी शेखर बागडे साहेब आणि त्यांची टीमनं याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आल्यानंतर यांनी ट्रॅप आयोजित केला. याच्यामध्ये ट्रॅपमध्ये आपल्याला ट्रान्सपोर्टची जी गाडी आहे ती गाडी आपल्याला मिळाली कोनगावच्या हद्दीमध्ये आणि त्याच्यामधून आपल्याला पाचशे त्रेपन्न किलो गांजा हस्तगत झाला. या गाडीबरोबर आपण तीन आरोपी अरेस्ट केले, सलीम शेख, इम्रान शेख आणि रमजान अन्सारी असे तीन आरोपी आपण त्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये अटक केले.
क्या करा?
त्यांना अटक केल्यानंतर अशी माहिती मिळाली की रेल्वेने जे पुरवठा करणारे, ओरिसाहून हा जो माल आला होता याचा पुरवठा करणारे तिघजण रेल्वेचा रेल्वेने इथं येत आहेत. मग त्या अनुषंगानं परत ट्रॅप आयोजित केला. त्याच्यामध्ये पतिराम पंगी उर्फ सूरज, राहणार कोरापूर ओरिसा, अर्जुन लचना शेट्टी आणि अमीन बबू सय्यद हे हा नांदेडचा राहणार आहे. पहिले दोघं ओरिसाचे राहणार आहेत. हे तिकडून सप्लाय करत होते आणि हे ट्रान्सपोर्ट करत होते. आणि इथं जे रिसीव्ह करणारे आहेत ते न नमीज हाफिज फराज अन्सारी आणि अमित उर्फ किरण रंगाराव सोनोने हे राहणारा एक भिवंडीचा, एक कल्याणचा आहे आणि मार्कन मार्टिन मस्के हा राहणारा उल्हासनगरचा आहे. हे तिघं रिसीव्ह करणारे असे आपण जवळजवळ नऊ आरोपी याच्यामध्ये अरेस्ट केलेले आहेत आणि अतिशय चांगली कामगिरी याच्यामध्ये युनिट दोनचे सिनियर पी शेखर बागडे साहेब, A P I Kedar आणि त्यांची पूर्ण टीम यांनी केलेलं आहे.
M P extra के सामने अंदर आ जाओ।
आणखीनही याच्यामध्ये काही रिसीव्ह करणारी लोकं आपल्याला आणखीन याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत, तेही अजून याच्यामध्ये अरेस्ट होणार आहेत.
अरे कॉर्नर पे ही देखो ना, है ना कॉर्नर पे ही है, जूस वाला बाहर खड़ा है ना, एम पी एक्स्ट्रा देखो सामने दिखाता है, वही बोर्ड है। वो ट्रैफिक वाले जहाँ पे खड़े रहते हैं ना, उसके सामने ही बाहर से उसका बोर्ड है ना।
तर अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी. दरवेळी आपण गांजा पकडतो पण तिकडून सप्लाय करणारी लोकं आपल्याला मिळत नव्हती, परंतु या केसमध्ये आपण सप्लाय करणारी ओरिसामधून आपण ती गँग पकडलेली आहे.
हाँ हाँ हाँ, वही एम पी एक्स्ट्रा लिखा है ना, ऊपर बड़ा बोर्ड है, एम पी एक्स्ट्रा कॉर्नर पे ही है। वो बिंदास पार्किंग कर लो वहाँ पे, कोई दिक्कत ही नहीं है।
तर अतिशय चांगलं काम युनिट टू भिवंडी गुन्हे शाखा घटक यांनी केलेलं आहे.
इधर किधर भी पार्किंग कर लो बिंदास।
मध्ये गुन्हे शाखेचं अंमली पदार्थ विरोधी पथक जे आहे यांनी यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन होती, एम डी एम ए असं प्रोडक्टचं नाव आहे, ही विक्रीसाठी मुंब्र्यामध्ये एक व्यक्ती येणार आहे. त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्याच्यामध्ये जवळजवळ चारशे शहात्तर ग्रॅम वजनाचं एम डी एम ए हा पदार्थ आपल्याला मिळाला आणि हा कॉस्टली पदार्थ आहे. एम डी जे नॉर्मल आहे त्याच्यापेक्षा कॉस्टली हा पदार्थ आहे. याची जवळजवळ किंमत जवळजवळ चारशे शहात्तर ग्रॅम म्हणजे अर्धा किलो झालं. याची किंमत मार्केट रेटनुसार पंच्याण्णव लाख वीस हजार अशी किंमत आहे याची एम डी एम ए या पदार्थाची. आणि याच्यामध्ये तबरेज अबू जाफर बक्षी राहणार विरार पूर्व पालघरचा आरोपी आपण अटक केलेला आहे. आणि दुसरा आरोपी एजाज शेख खान उर्फ पठाण हा राजस्थानचा रा राहणारा हा विरार इथून आपण त्याला अरेस्ट केलेला आहे.
बस इतना क्या शूट कर रहा हो गया.
याच्यामध्ये दोन आरोपी अरेस्ट आहेत आणि याच्यामध्ये ए सी पी प्रतिबंधक धनाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांची पूर्ण टीम त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. A P I Jagdish Gavit, P S I Dipesh Keni, P S I Rajendra Nikam आणि त्यांची पूर्ण टीम याच्यामध्ये सक्रिय होती आणि जवळजवळ एम डी एम ए अर्धा किलो पंच्याण्णव लाखचा माल आपण या ठिकाणी हस्तगत करण्यात आपल्याला यश आलेलं आहे. याच्यामध्येही आपल्याला पुढे तपास चालू आहे. याच्यात सप्लाय करणारा जो होता तो पकडलाय, परंतु त्याचा त्याच्यावरती कोण आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग कुठं आहे अशा पद्धतीचा तपास आपला पुढे चालू आहे.